नमस्कार. सरकारी शाळांच्या बाबतीमध्ये किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा जर आत्ता बघितल्या तर पट जो आहे तो खूप कमी होत चाललेला आहे. त्याचबरोबर विद्यार्थी त्या शाळेमध्ये जाण्याचं प्रमाण खूप कमी आहे. इंग्लिश मीडियम जो प्रकार आहे तो खूप आलेला आहे. प्रायव्हेट एज्युकेशनचा प्रकार खूप आलेला आहे. आता याच्यामुळं काय होतं की सरकारी शाळा हळूहळू बंद पडत चाललेल्या आहेत. मग सरकारच्या माध्यमातून म्हणजे जर आपण भारत सरकार घेतलं किंवा पर्टिक्युलर आपण महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये म्हटलं तर महाराष्ट्रामधील जे काही पर्टिक्युलर गव्हर्नमेंट सेक्टर्समध्ये काम करणारे जे काही कर्मचारी वगैरे असतील, अधिकारी असतील, तर त्यांची जी काही मुलं असतील तर त्यांना जर त्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये किंवा सरकारी शाळेमध्ये जर घातलं तर डेफिनेटली ज्या पाहिजेत त्या सोयीसुविधा असतील. त्याचबरोबर जे काय आपण म्हणतो की शिक्षणाची उंची जी आहे त्या शाळांच्या बाबतीमधील उ उंच होऊ शकते. अशा बऱ्याच प्रकारचे चेंजेस होऊ शकतात. फक्त सरकारचा हा नियम येणं गरजेचं आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या मुलांना या सरकारी शाळेमध्ये घाला.